शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 26 मे, वार रविवार, दुपारच्या या क्षणामध्ये खास करून आज आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच नगर जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची सद्यस्थितीला काय तयारी चालू आहे आणि विशेष करून कांदा उत्पादक शेतकरी काय निर्णय घेताना दिसत आहे, तेही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बातमी बघू, लगेच कांद्याचे बाजारभाव लगेच बघू. कांद्याची टिकवण क्षमता कमी, तीव्र उष्णता, पाणी कमी पडल्याचा परिणाम, दरातील चढ उतारामुळे सुद्धा फटका. मित्रांनो, नगर राज्यातील बहुतांश भागात यंदा उन्हाची तीव्रता अधिक आहे. मार्चपासून अनेक भागात पूर्वमोसमी पाऊस झाला, त्याचा थेट परिणाम गावरान कांद्याच्या टिकवण क्षमतेवर झाल्याचे दिसून येत आहे. साधारणतः मार्च एप्रिल महिन्यात काढणी केलेला कांदा महिनाभरातच सडू लागला आहे. यंदा पाणी टंचाईमुळे ज्या भागात कांद्याला पाणी कमी पडले तेथे हे प्रमाण अधिक असल्याचे शेतकरी सांगतात. मित्रांनो, राज्यातील नगर, नाशिक, सोलापूर, पुणे, बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, परभणी, जालना, हिंगोली यासह विदर्भातील अनेक जिल्ह्यातील कांद्याचे बऱ्यापैकी उत्पादन घेतले जाते. हेक्टरी 20 टन सरासरी कांदा उत्पादन गृहीत धरल्यास 86 लाख टन कांदा उत्पादन होण्याचा अंदाज आहे. काही अभ्यासक पूर्वमोसमीमुळे यंदा कांदा उत्पादनात घट होऊन प्रति हेक्टरी उत्पादन 20वरून 17 टनावर येण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. कमी उत्पादन गृहीत धरल्यास 73 लाख टन कांदा उत्पादित होईल. शेतातूनच थेट विक्री. गावरान कांदा काढल्यानंतर दरात वाढ होईपर्यंत चाळीत साठवून ठेवला जातो. गेल्या 2 वर्षाचा विचार केला तर मार्च एप्रिल महिन्यात काढणी केलेला कांदा दर वाढत नसल्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत ठेवला होता. यंदा मात्र तशी परिस्थिती दिसत नाही. मार्च महिन्यात काढणीला आलेला कांदा बऱ्याच शेतकऱ्यांनी थेट शेतातून विक्री करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, आता आजचे भाव बघू. मंगळवेढा या ठिकाणी आज 7 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1400 रुपये कांद्याला जास्तीत जास्त भाव गेला. पुणे मोशी या ठिकाणी 564 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400पर्यंत भाव गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, 11 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघू पुणे खडकी या ठिकाणी लोकल कांदा 10 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे येथे 12,697 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2100 रुपये हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सातारा, 311 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2000 रुपये जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.